जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाईम. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. शिरपूर तालुक्यातील सांगवी येथील माईसाहेब लक्ष्मीबाई गोरखनाथ महाजन माध्यमिक विद्यालयामध्ये आनंद मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थी तथा विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांमार्फत विविध प्रकारचे खाद्यपदार्थ व त्यांचे स्टॉल लावण्यात आले होते.
मित्रांनो, आमची शाळा माईसाहेब लक्ष्मीबाई गोरखनाथ महाजन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सांगवी येथे आज पंचवीस जानेवारी आनंद मेळावा कार्यक्रम आहे. आमच्या शाळेने आनंद मेळावा हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रमाणे, अतिशय चांगल्या प्रमाणे खूप मस्त साजरी केला आहे. आम्हाला खूप आनंद झाला की इथे आनंद मेळावा आहे आणि इथे आपण या दुकानं लावले याच्याबद्दल आपण कसा व्यवहार करायचा, पैशांचा व्यवहार, बार्गेनिंग, बिझनेसमॅन कसं करायचे, देवाणघेवाण कशी करायची हे आपण शिकले मित्रांनो.